हॅलो नमस्कार. आज आपण बनवणार आहोत 1 ते 1.5 मिनिटात ऑफिसचा टिफिन. त्यासाठी मी एक रात्रभर भिजवलेली चवळी घेतलेली आहे. त्यात एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे आणि चवळीमध्ये 1 चमचा शेंगदाणे भिजू घातलेले आहे. आता आपण कुकर ठेवलेला आहे, त्यात जिऱ्या मोहरीची छान फोडणी करून घेऊयात. कढीपत्ता घालायचा आहे. ही भाजी शक्यतो कुकरमध्येच करायची, म्हणजे 3 ते 4 शिट्ट्यात पटकन होऊन जाते. त्यात मोठा कांदा चिरून घातलेला आहे. कांदा थोडा ह्या भाजीला जास्त वापरायचा, म्हणजे भाजी टेस्टला छान होते. आता अर्धा चमचा हळद घालते आणि 1 ते 2 चमचे लाल तिखट टाकून घ्यायचे. यात कुठलेही जास्त मसाले आपण वापरत नाही आहोत. हे छान असं एकत्र भाजून घ्यायचं आहे. भाजी पटकन होते, नक्की ट्राय करा आणि कुकरमध्येच करायची म्हणजे छान होते. आता मी घेतलेली चवळी घातली. बघा गडबडीत हे असं होऊन जातं. तुमच्याकडून असं होतं का मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. त्यात मी पाणी घातलेलं आहे अर्धा ग्लास, चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि कुकर बंद करून शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. बघा आपली मस्त अशी भाजी तयार आहे रसरशीत. जास्त कोरडी करायची नाही, नाहीतर जास्त ड्राय होते. शिट्ट्या होईपर्यंत माझ्या छान अशा चपात्या बघू शकता टम्म फुगलेल्या तयार आहेत. गाजर किसून घेतलेले आहे, त्यात फ्रेश कोथिंबीर घातलेली आहे, धने जिरेचे पूड घातलेली आहे, चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि मस्त अशी गाजराची कोशिंबीर करायची. त्यात चवीला आपण शेंगदाण्याचं कूट घालणार आहोत आणि हाताने छान अशी कोशिंबीर आपली कालवून घ्यायची. ह्यात दही नाही घालायचं, दही बाजूला द्यायचं डब्यामध्ये. तुम्ही बघू शकता कोशिंबीर, दही आणि चवळीची उसळ आणि चपात्या असा माझा टिफिन तयार आहे. तुम्हाला कसा वाटला नक्की लाईक्स करा, कमेंट्स करा. Thank you.